नमस्कार भक्तांनो, तुम्हा सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ आणि तुमचा ह्या चॅनलवरती तुमच्या चॅनलवरती मी स्वागत करत आहे वेड फक्त स्वामींचे. स्वामी शिजवण्यासाठी ह्या चॅनल सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला आपल्याला बघा, आपण कोणाची खुशी बघवत नाही, कारण की माणसाचा स्वभाव असा आहे ना की एखाद्याचं जर चांगलं होत असेल तर आपल्याला बघू वाटत नाही. आपल्या घरात काहीतरी एक आनंदाची गोष्ट घडत आहे तर नाही का एक दृश्य लागून जाते किंवा बघू वाटलं तरी पण एक मनात असतो ना, बाबा मी एवढं प्रयत्न करते तर माझं तरी होत नाही, माझे काही काम होत नाही, ह्या व्यक्तींचे कसं करतो, मी एवढी पूजापाठ करते तर माझं देव ऐकत नाही आहे, माझ्या मुलीचं लग्न होत नाही आहे, माझ्या नवऱ्याला नोकरी लागत नाही की माझ्या मुलांचं प्रमोशन होत नाही आणि हिचं हिचं सगळं चांगलं होतं. मग कुठं ना कुठं एक बुरी नजर, दृष्ट लागणं ज्याला आपण म्हणतो, दृष्ट लागून जातो. मला माहिती आहे दगडाला सुद्धा दृष्ट लागतो आणि महाराजांना सुद्धा दृष्ट लागतो. तर दृष्टीची कमाल अशी आहे ना की त्याला म्हणता की दृष्ट जरा मनुष्याचा लागून गेला ना दगड सुद्धा फुटून जातो, दगड सुद्धा फुटून जातो. तर दृष्ट एवढं खराब आहे. आता पर्सनली माझ्या नवऱ्याला मी तुम्हाला सांगून एखादा चांगला कपडा सुद्धा जर त्यांनी घातले आणि थोडं बाहेर जाऊन आले त्यांना एवढी दृष्ट लागून जाते, काय माहिती आलं की मग अंग दुखतोय असं वेगळंच माणूस नाही का, खूप जसं सिरियस आहे असं मग वागतात ते एकदम, म्हणजे सिरियस कंडिशन आहे त्यांची अशी, म्हणजे खूप आग अंग दुखतो, तडपडतील, खूप त्रास करून घेतील जीवाला, माझी पाठ दुखली, माझा अंग दुखतो, अंग मोडून वगैरे घेणं अशा काही. आणि तेच मी चप्पल घेऊन म्हणजे चप्पल घेऊन किंवा हे करून त्यांचं दृष्ट काढलं किंवा मिरचीचा दृष्ट काढलं, नजर काढली तर तो लगेच एकदम रिलॅक्स होता, मग गाणे लावता, मुलांशी चांगला वागता, म्हणजे दृष्ट आहे मला त्याच्यावरून कळलं. नाही तर आधी मी पण एवढा विचार करायची नाही. आणि एकदा माझ्यासोबत ही अशी झालं होतं, केंद्राकडे गेली होती आणि तिकडे येताना चौरस्ता आहे, एवढं त्रास होऊ लागला मला अक्षरशः मी दवाखान्याला बी जाऊन आले म्हणजे, आणि त्या गोळीने सुद्धा मला काही फरक पडला नाही. माझी मम्मी होती जवळ कशाला, तर ते आले होते गावाकडे म्हणजे इकडे, तर त्यांनी म्हणलं की नाही एकदा दृष्ट काढून बघू आपण काय झालेलं. उठू वाटत नव्हतं अक्षरशः, म्हणजे पांघरून झोपलं की उठायचंच नाही असं. आणि नंतर मग त्यांनी हिरवी लाल मिरची आपली सुकलेली लाल मिरची, थोडे मोहरी आणि मीठ, फक्त हे तीन घेऊन नजर काढली तर एकदम ठणठणीत लगे उठून कामं करू राहिले. म्हणजे काय आहे त्याच्यामध्ये चमत्कार मला खरंच कळाला नाही. आणि तो असतो, आता ज्यांना विश्वास नाही आहे त्यांना झाल्यावर कळणार आहे त्या गोष्टी. पण मला खरंच त्या दिवशी एकतर म्हणजे असं शॉक लागून गेला, मला आयुष्यात कधी दृष्टी लागत नाही ऍक्च्युली. आणि त्या दिवशी एवढं मला त्रास झाला ना की मी डॉक्टरकडे सुद्धा जाऊन आले आणि ते गोळ्या घेतल्या सुद्धा, तरी पण मला कमी झालं नाही. आणि तो घेतल्यानंतर मग मी ते ठणठणी झाले आणि नंतर मग मी ते डोस पण घेतला नाही, कारण व्यवस्थित झालं, मग उगाच कशाला औषध खायचं. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की दृष्ट असतो, तसंच कधी कधी काय असतो की कोणाची नजर कशी आपल्याला माहिती नाही ना की समोरचा माणूस कोणत्या दृष्टीने बघतो आपलं, की तो मनातून किती तळमळ करतो, त्याची काय भावना आहे त्याच्या मागे. त्याच्यामुळे एखादी वाईट नजर आपल्या घराला, आपल्या आयुष्याला लागून जाते. तर आपल्याला काय करायचंय की असं वाईट नजर आपल्याला लागू नये, तर मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. सांगायचं तात्पर्य एक उपाय होता. तर <clears throat> तुरटी, तुरटी एक असं आहे, तर तुरटी आणि जो मीठ आहे, मीठ समुद्री मीठ म्हणजे जाड मीठ त्याला म्हणतो आपण. तुरटी आणि जाड मीठ दोन्ही पण असे आहेत ना की जे काही निगेटिव्हिटी आहे ना ते सगळं ऑब्झर्व करून घेते. त्याच्यामध्ये अशी पॉवर असते, जे नकारात्मक ऊर्जा आहे ते सगळं शोषित करून घेतो तो. त्याच्यामुळे तो तुरटी आपल्याला काय करायचं आहे, एखादा काळा कपडा घ्यायचा आहे. काळा कपडाच का घ्यायचा आहे, कारण काळा कपडा हा निगेटिव्हिटा निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मक जे आहे तो शो करतो. काळा कपडा म्हणजे नकारात्मकता शो दर्शवणारा आहे तो. तर एक काळा कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो काळ्या कपड्यामध्ये आपल्याला तो तुरटी बांधायची आहे. काळा कपडा किंवा एखादी पोटली काही तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये आपल्याला तुरटी टाकायची आहे, तुरटीच टाकायची आपल्याला, ते तुरटी टाकायची आहे आणि ते दोन्ही करून आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. सेम ह्याच्या आधी मी पाडव्याचा जे तुम्हाला सांगितलं आहे हे पण तसंच करायचं आहे. अकरा माळी जप करायचा आहे आणि जो तुरटी आहे त्याच्यावरती सुद्धा तुम्ही जप करू शकता, काही हरकत नाही, किंवा तसंही बांधू शकता, स्वामींचं नाव घेऊन तुम्ही बांधू शकता. पण जप केल्याने त्याच्यामध्ये जास्त पॉवर येणार आहे. आणि स्वामींना सांगायचं की माझ्या घरात जे काही आहे सुखानं नांदत आहे ते तुम्ही त्यांचा आशीर्वाद, तुम-, तुमचा आशीर्वाद त्याच्यावरती ठेवा. आणि बाहेरचे जे काही नजरबाधा आहे, दृष्ट आहे लोकांची, वाईट नजर आहे, त्यापासून आमचे संरक्षण करा असं तुम्ही महाराजांना विनंती करा. आणि तो जी पोटली आहे अभिमंत्रित केलेली ते तुमच्या दाराच्या बाहेरच्या साईडला ती पोटली बांधून ठेवायची आहे आपल्याला. आणि हे उपाय तुम्ही अमावस्याला करा किंवा पौर्णिमाला करा आणि तोही संध्याकाळी करायचा आहे आपल्याला. हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण जीव, दिवा लावतो त्यावेळेला तुम्ही हा करा, संध्याकाळी करायचा आहे. माझ्या घरी आता बाहेर बांधलेला आहे तो ॲक्च्युली. आता हे जे आहे ते मी माझ्या घरी जे लाल पोटली बांधली होती मी तुम्हाला काढून दाखवली, ते पॉझिटिव्हिटीसाठी बांधलेली होती म्हणून मी तुम्हाला काढून मग ती उकलून पण दाखवली, म्हणजे खोलून पण दाखवली की काय असतो. पण जो काळा कपडा आहे तो निगेटिव्हिटीसाठी आहे. आता त्याच्यामध्ये किती निगेटिव्हिटी आहे ते मला माहिती नाही, त्याच्यामुळे मी तो काढलेला नाहीये, कारण तो आता मी काढून ते दाखवणार नाही, कारण तो परत निगेटिव्ह जे ऊर्जा शोषित केलेली आहे तो मग तो बाहेर घरात पसरून जाईल माझ्या. मग मी ते जर मला काढायचं पण असेल, तुम्हाला जर बदलायचं असेल तर तुम्ही बदलू शकता, पण ते घरात न आणता बाहेरच्या बाहेर आपल्याला तो फेकून द्यायचा आहे आणि त्या ठिकाणी मग दुसरं आपल्याला बांधायचं आहे. चल, त्याच्यामुळे मी तो काढून दाखवलेला नाहीये, नाहीतर मी माझ्या घराच्या बाहेर बांधलेला आहे. आणि काय करायचंय की लोकांना दिसू नये ते, आजूबाजूचे कोणी असतील येतात जातात की घर किती सुंदर आहे बाबा, की घरातले लोक किती चांगले राहतात, घरातले ही हिचा नवरा किती चांगला कमवतो, हिची मुल-, मुलगी इंजिनियर झाली, डॉक्टर झाली, असं असतं ना. काहीही म्हणलं की पटकन नजर लागून जाते, वाईट नजर, वाईट दृष्टी असं. त्याच्यामुळे आपल्याला हा तोडगा करायचा आहे. आणि लोक जर बघतील म्हणून असं तुम्हाला वाटलं की लोकांना वाटतं ना बाई काय बांधून ठेवली ही, काय माहिती काय बांधलेली, कारण कसं असं ज्यांना माहिती नाही आहे तोडगा वगैरे, ज्यांना माहिती नाही ना, मग एक त्यांचे विचार वेगळे येऊन जातात, काय माहिती बाई प्रत्येक घरामध्ये काय काय पोटल्या बांधून ठेवते घराच्या आत. तसं मी छोटं बा-, मी पण बांधून ठेवलेलं आहे छोटे, सहसा कोणाची नजर जाणार नाही तिकडं कानाकोपऱ्यामध्ये, छोटंसं बांधून ठेवायचं आहे आपल्याला. मी पण बांधून ठेवलेलं आहे, तुम्ही घरी येऊन कधी बघू शकता, बाहेर पण आहे. पण मग मी बाहेर काय केलेली आहे की जी पोटली आहे ना ती मध्ये बांधलेली आहे तशीच, आणि त्याच्यावरती मी मस्त तोरण बांधलेलं आहे, जेणेकरून ते लोकांच्या नजरेला पडू नये, लोकांच्या नजरेत ते पडू नये. मग लोक नाही का थोडंसं काहीतरी एक वेगळा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. पण मधून येताना जो माणूस येणार आहे त्या घरामध्ये एक निगेटिव्ह विचार करून जर येणार आहे तर तो जे आपल्या निगेटिव्ह विचार आहे तो बाहेरच्या बाहेरच काढून फेकून देईल, तो घरात एंटर करू देणार नाही. तर असा हा पोटलीचा उपाय तुम्ही एकदा नक्की करा आणि स्वामींना साक्ष मानून त्यांना साक्ष ठेवून तुम्ही ते पोटली रक्षण करण्यासाठी आपल्या घराच्या बाहेर तुम्ही बांधा. नक्की तुम्हाला ह्याचा काही ना काही अनुभव येणार आहे. तुम्ही श्रद्धेने करा, मी जे सांगत आहे त्याच्यामध्ये माझी श्रद्धा आहे, मी केले म्हणून मला त्याचा लाभ झालेला आहे, भरपूर लाभ झालेला आहे. मी सांगू शकत नाही तुम्हाला की मला किती फरक आलेला आहे माझ्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही बी श्रद्धा ठेवून करा की नाही माझं चांगलंच होणार आहे, मला भलंच होणार आहे ह्याच्याने आणि हे होणारच आहे म्हणून तुम्ही विश्वास ठेवून जर केला ना तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे. नाहीतर मी कितीही सांगू उपाय तुम्हाला, तसं सांगणार युट्यूबवरती भरपूर आहेत, पण त्याचा काहीच फायदा होणार नाही, कारण श्रद्धा तुमच्यामध्ये नाही आहे. असं नाही एखादा उपाय जर नाही काम केला तर असं नाही की सांगणारं चुकीचा सांगितलेला आहे, असं नाही आहे. सांगणाऱ्यांनी बरोबर सांगितलेलं आहे, तुमची श्रद्धा चुकीची होती त्याच्यामुळे तो उपाय तुम्हाला कार्य दिलं नाही, म्हणजे सफल झालं नाही तुमचं. तर असंच ह्याचा अर्थ आहे. अशाच प्रकारचे चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी, उपाय तोडगा जाणून घेण्यासाठी ह्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ.